नमस्कार, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. लेखा कोषागारे भरतीचं तीन विभागाची परीक्षा तारीख जाहीर झालेली आहे, त्या तिघांचं हॉल तिकीट आलेलं आहे. तर हे हॉल तिकीट कशा पद्धतीने डाउनलोड करावं तर याच्या संबंधीची माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे तर ते जाणून घेणार आहोत. बघा, तुमची जी लिंक असते त्या लिंकवर जाऊन तुम्हाला तुमचा युजर I D आणि पासवर्ड या दोन गोष्टी टाकून लॉग इन करून तुम्ही जे आहे तर तुमचं हॉल तिकीट जे आहे तर ते डाउनलोड करू शकतात. आतापर्यंत जर आपण पाहिलं तर तीन विभागांच्या तारखा आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये नागपूर विभागाची परीक्षा जी आहे तर ती सतरा एप्रिलला होणार आहे. छत्रपती संभाजीनगरची परीक्षा ही एकोणावीस एप्रिलला होणार आहे. पुणे विभागाची परीक्षा ही एकवीस एप्रिलला जी आहे तर ती होणार आहे. परीक्षेला तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड केलं, हॉल तिकीटमध्ये तुम्ही तुमचा विभाग जो आहे व्यवस्थित पद्धतीने बघून घेणं इथं गरजेचे असणार आहे. जे उमेदवार पुणेवाले असतील ना त्यांनी विशेष काळजी घ्या, कारण की त्या दिवशी आदिवासीचा पेपर जो आहे तर तो येतो आहे. खूप सारे उमेदवारांचे कॉल येते, सर कोणत्या परीक्षेला जाऊ, आदिवासीला जाऊ का लेखा कोषागारेला जाऊ? हा निर्णय सर्वस्वी तुमचा असणार आहे मित्रांनो. आता काही उमेदवारांनी काय केले, लेखा कोषागारेचा याचाही फॉर्म भरलाय, याचाही फॉर्म भरलाय, तर मी अशा उमेदवारांना सजेस्ट करेल की तुम्ही आदिवासीला गेलं पाहिजे जर तुमचा इतर विभागात लेखा कोषागाराचा फॉर्म असेल. परंतु जर तुमच्या याच्या जागा जास्त असतील, आलं का लक्षात, तुम्ही ते जागांचं कॅल्क्युलेशन केलं पाहिजे. मे बी आपण याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ जे आहे भविष्यात घेऊया, ते लवकरच घेऊया. कोणत्या परीक्षेला गेलं पाहिजे, पुणे विभागाच्या परीक्षेला गेलं पाहिजे का लेखा कोषागाराच्या परीक्षेला गेलं पाहिजे, त्याच्यावर आपण एक सेपरेट व्हिडिओ जे आहे तर ते घेऊया. आता हॉल तिकीटची वेगवेगळ्या याची लिंक आहे मित्रांनो, ती लिंक तुम्हाला कुठे भेटेल त्याच्यासाठी आपलं चॅनल आहे मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academy या नावाने यू आपलं टेलिग्राम चॅनल आहे. टेलिग्राम चॅनलवर पोस्ट केली बघा, नागपूर विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग आणि पुणे विभाग, तर या तिन्ही विभागांच्या लिंक ज्या आहेत ना त्या दिलेल्या आहेत. तुम्ही ज्या विभागासाठी फॉर्म भरला असेल त्या विभागाच्या लिंकवर जायचं, तुमचा युजर I D password टाकायचा आणि तुम्ही डाउनलोड करू शकता. याच्यासाठी आणि भविष्यात देखील काही अपडेट येत असतात मित्रांनो, म्हणून तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy हे जे टेलिग्राम चॅनल आहे त्याला देखील तुम्ही जे आहे तर ते जॉईन केलंच पाहिजे. आता पेपर पॅटर्नमध्ये थोडा बदल आहे बरं का, तो व्यवस्थित समजून घेणं तुम्ही गरजेचं आहे. मॉक टेस्टची लिंक पण आलेली ती पण तुम्ही बघू शकता. आता बघा, चार विषय आहेत आपल्याला, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी. बौद्धिक चाचणीमध्ये मुलं म्हणतायत रिझनिंग येणार आहे, फक्त अंकगणित येणार आहे. डिटेल सिलेबस त्यांनी दिलेला आहे, एकदा तुम्ही बघून घ्या. मराठीचे बघा, group A, group A, group B, group C, group D असे चार ग्रुप असतील. प्रत्येक ग्रुपमध्ये पंचवीस पंचवीस प्रश्न असतील. प्रत्येक ग्रुपसाठी तुम्हाला तीस मिनिटं जो आहे तर तो वेळ दिला जाणार आहे. एका ग्रुपचा पेपर झाल्यानंतर तुम्ही बी वर जाणार, बीचा झाल्यावर सी वर जाणार, सीचा झाल्यावर डी वर जाणार. तीस मिनिटं झाल्यावर, प्रश्न पूर्ण झाल्यावर नाही. आणि एकदा पुढे गेलं तर रिव्हर्स येता येत नाही, ही एक महत्वाची अट आहे. मराठीचे सात प्रश्न, इंग्रजीचे सहा, सामान्य ज्ञानचे सहा, बौद्धिक चाचणीचे सहा, असे पंचवीस प्रश्न. प्रत्येक विभागात एक विषय असा असेल ना काय त्याच्यावर जास्त प्रश्न असतील. जसं पहिल्या विभागात मराठी, दुसऱ्या विभागात इंग्रजी, तिसऱ्या विभागात सामान्य ज्ञान, चौथ्या विभागात काय असणार आहे तर इंटेलिजन्स टेस्ट, त्याच्यावर जे आहे तर ते प्रश्न तुम्हाला इथं बघायला मिळतील. ओके, तर अशा पद्धतीने माहिती होती.
जे उमेदवार सरळ सेवा आणि महानगरपालिकेच्या तयारी करत असतील तर त्यांच्यासाठी आपण टेस्ट सिरीज देखील लॉन्च केलेली आहे. टेस्ट सिरीजची प्राइस आपण एकशे नव्याण्णव रुपये ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये आपण शंभर टेस्ट देत आहोत. म्हणजे प्रत्येक टेस्ट तुम्हाला फक्त दोन रुपया एवढ्याला जे आहे तर ती पडत असते. कमी प्राइसमध्ये टेस्ट ठेवलेली आहे. याच्यामध्ये सर्व विषय असतील बघा, मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी. तर यांची तुम्ही चांगल्या चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करावी. तर याच्या माहितीसाठी तुम्ही या खाली दिलेल्या नंबरला संपर्क साधा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी या यूट्यूब चॅनलला जॉईन करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.